नमस्कार, आपणा सर्वांचं माझ्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज ज्या मी ठिकाणी उभा आहे, शेतीशीच निगडीत असणारा आणि शेतीला पूरक असणारा व्यवसाय तो म्हणजे milk and milk product. तर आज मी ज्या ठिकाणी उभा आहे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली या ठिकाणचे युवा उद्योजक म्हणून जे ह्या फर्मचं, या प्लांटचं काम पाहतात सुनील माळी साहेब, ते आपल्या सोबतच आहेत. तर या प्लांटच्या माध्यमातून विविध दुधावरती जे प्रोडक्ट्स असतात त्याची ते निर्मिती करत असतात. पाठीमागे बरेचसे आपल्याला मशिनरी वगैरे त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे जे प्रोडक्ट्स असतील, त्याच्यामध्ये खवा असेल, बासुंदी असेल, पनीर असेल, श्रीखंड असेल, आम्रखंड असेल, दही असेल, लस्सी असेल, असे विविध प्रोडक्ट बनवतात. त्याच्या संदर्भात आपण माळी साहेबांकडून माहिती घेणारच आहोत. तर सुरुवातीला आपण माळी साहेबांची ओळख करून घेऊया. त्याचबरोबर माळी साहेब, या किती वर्षापासून तुम्ही दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थांची निर्मिती करतात, या व्यवसायामध्ये किती वर्षापासून आहे आणि आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून असे कोणकोणते प्रोडक्ट्स असतील, पदार्थ असतील ते तुम्ही बनवता?
नमस्कार, माझे नाव सुनील रघुनाथ माळी. माझा व्यवसाय 2005 पासून सुरुवात केली आहे व्यवसायाला त्रेशी. त्यानंतर आम्ही 2014ला बाय प्रोडक्शन बसलो. बाय प्रोडक्शन सगळे पदार्थ चालू केले. खवा, त्यात खवा असेल, बासुंदी असेल, पनीर, दही, ताक, लस्सी, श्रीखंड, आम्रखंड, हे सगळे पदार्थ आम्ही स्वतः बनवतो.
बरोबर,
उत्पादन आमचं स्वतःच असल्यामुळे मालाची क्वालिटी आमची चांगली राहते. त्याबरोबर आम्ही कवठेमहांकाळ तालुका तसेच जत, आटपाडी, सलगरे या भागामध्ये अजूनपर्यंत आमचं मार्केटिंगचं चॅनल जी गाडी करते, त्यामुळे प्रत्येक काउंटरला आमचा माल जातो. तर कवठेमहांकाळ शहरामध्ये सुद्धा आमची माळी शॉपी आहे. त्या शॉपी ठिकाणी चांगला माल आमचा जातो.
माळी साहेब धन्यवाद. त्याचबरोबर हे जे प्रोडक्ट्स आहेत जे प्लांटच्या माध्यमातून ते तयार करत असतात, त्याच्यामध्ये श्रीखंड आहे, बासुंदी आहे, आम्रखंड आहे, लस्सी आहे, दही आहे, त्याचबरोबर आपली ताक आहे, लस्सी आहे. तर हे वेगवेगळे प्रोडक्ट्स ते त्यांच्या माध्यमातून बनवत असतात. तर आता इन शॉर्ट मध्ये त्यांची जी रेसिपी असते, आता मी बऱ्याचशा मशीनी बघितल्या माळी साहेब, त्याच्यामध्ये खवा मेकिंग मशीन असेल, पनीर प्रेस मशीन असेल, क्रीम सेपरेटर असेल किंवा ते पॅकिंग मशीन आहे, ते पॅकिंग मशीन असेल, तर अशा अशा वेगवेगळ्या मशीनी आहेत, त्या मशीनीच्या माध्यमातून ते बनवत असतात. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण खवा बनवत असतो, तर खवासाठी कोणतं दूध अपेक्षित आहे आणि साधारण किती वेळामध्ये खवा बनतो, साधारण 1 किलो खवा बनवायचा असेल तर आपल्याला साधारण किती दूध लागतं, त्याचं प्रोडक्शन कॉस्ट आणि त्याच्यापासून होणारा खवा आणि त्याचं मूल्य हे थोडक्यात सांगा.
नमस्कार. या ठिकाणी प्रथमतः आम्ही खवा कसा बनवला जातो ते सांगतो. खवा बनवण्यासाठी दही आणि म्हैस दोन्ही दूध निम्मे निम्मे मिक्स घ्यायला लागतं.
गाईचं
गाईचं म्हशीचं मिक्स केलं. त्यानंतर आमच्या स्टीमवरती भट्टी आहेत. स्टीमवरती भट्टी असल्यामुळं एक तासामध्ये हा खवा निघाला जातो. त्या ठिकाणी दूध एकत्र करून भट्टीमध्ये टाकलं जातं.
गायचं आणि म्हशीचं
गायचं म्हशीचं एकत्र केलं जातं. एक साधारणतः एक तासामध्ये 30 लिटर दूध जर टाकलं, एक तासामध्ये आपल्या ते 7 किलो खवा आपल्याला पडतो.
30 लिटर पासून 7 किलो खवा बनवतो. आता जर प्रोडक्शन कॉस्ट आणि त्याचं उत्पादन विचार केला तर साधारण किती होईल?
साधारण एक आपल्याला 25-30% त्यामध्ये मार्जिन राहतात.
अच्छा, प्रत्येक खवामध्ये जर विचार केला, 25-30 लिटर जर त्याच्यामध्ये दूध टाकलं, त्याच्या माध्यमातून आपल्याला 7 किलो खवा तयार होईल आणि त्याच्यामधून आपल्याला 25 ते 30% मार्जिन राहू शकतो. त्याचबरोबर आपलं श्रीखंड असेल तर ते श्रीखंडाची कशी राहते प्रोसेस?
श्रीखंड तयार करण्यासाठी पहिल्यांदा आपल्याला दूध गरम करून घ्यायला लागतं. त्यानंतर दूध गरम केल्यानंतर दही लावावं लागतं. दही लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी चक्का टाकायचा. चक्का टाकल्यानंतर ते 8 तास चक्का टाकायला लागतो. 8 तास झाल्यानंतर चक्का सोडायचा, त्यामध्ये चक्का पिसून घ्यायचा. त्यानंतर परत त्यामध्ये साखर टाकायची, साखर इलायची वगैरे टाकायची आणि तो मिक्सर करायचं, मिश्रण करायचं, मशीनवरती मिश्रण होतं त्याचं. आणि मिश्रण तयार झाल्यानंतर परत फ्रीजला गार होण्यासाठी ठेवायचं.
याच्या माध्यमातून आपलं श्रीखंड आता श्रीखंडाबरोबर आम्रखंड आहे, श्रीखंड आहे, त्याच्यामध्ये काय?
आपलं श्रीखंड तयार होतं. श्रीखंड, आम्रखंडमध्ये श्रीखंडच तयार होतो. श्रीखंडमध्ये आपण मँगो पल्प टाकला तर ते आम्रखंड तयार होतं.
फ्लेवर असेल ते
फ्लेवर हा, फ्लेवर तयार होतो. आता बासुंदी म्हटलं तर आपल्याला गाईचं म्हशीचं दूध घ्यायला लागतं. त्यामध्ये त्याला सुद्धा साधारणतः 4 ते 5 तासाचा कालावधी लागतो. बासुंदी तयार व्हायला 4 ते 5 तास लागतात.
मग याच्यामध्ये श्रीखंड, आम्रखंड झालं, त्याचबरोबर लस्सी असेल किंवा ताक असेल किंवा हे असेल, तर याच्यासाठी मार्केटिंग म्हणून मी फक्त कवठेमहांकाळ पुरता मर्यादित राहता का कवठेमहांकाळ
बाहेरचे कवठेमहांकाळ सोडून बाहेरच्या आमची जी तालुक्याची साईडची या तालुक्यामध्ये सुद्धा जातात.
कोणकोणते तालुके राहतात?
इकडे जत आला, इकडे आटपाडी येतोय, सलगर पण जातोय, इकडे आपल्या इकडे जातोय, तासगाव पण इकडे जातात.
अच्छा, म्हणजे कवठेमहांकाळ सोडून इतरही तालुक्यामध्ये बऱ्यापैकी तुम्ही मार्केटिंगच्या बाबतीत पूर्णपणे सगळे डेव्हलप केले. त्याचबरोबर मला समजलं की कवठेमहांकाळमध्ये तुमचं ओपन शॉप सुद्धा आहे, त्याच्या माध्यमातून तुमचे स्वतःचे जे प्रोडक्ट्स असतात, जे काही तुम्ही 10-12 प्रोडक्ट्स बनवत असतात, त्याचे विक्री सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने ते करत असतात. त्याचबरोबर जे आता शेतकरी बांधव असतील किंवा जे महिला असतील किंवा जे घरच्या गृहिणी असतील, आता त्या सुद्धा त्यांच्याकडे सुद्धा काही काही स्किल असतं की त्यांना सुद्धा वाटू शकतं की दुधाच्या माध्यमातून ते आपण तर इन रेग्युलर दही बनवत असतो, ताक बनवत असतो, तूप बनवत असतो, पण ज्या बाकीचं असतात ते सुद्धा बासुंदी सुद्धा आपण घरच्या घरी सुद्धा बनवू शकतो. पण त्यांना काय उद्देश देऊ शकताल किंवा त्यांना काय सांगू शकताल की असे प्रोडक्ट्स बनवत असताना कोणती काळजी घेतली पाहिजे किंवा कोणकोणत्या गोष्टी त्याच्यामध्ये असणार लागल्या पाहिजे?
प्रथमतः दूध हे चांगल्या क्वालिटी असणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण जे श्रीखंड करणार आहे, आम्रखंड करणार आहे, त्या ठिकाणी दही लावून चांगल्या पद्धतीचं दही लावल्यानंतर तुम्ही चक्का फडक्यामध्ये टांगून त्यामध्ये साखर आणि इलायची वगैरे चांगल्या पद्धतीने मिक्स करून जर आपण ते त्या कालावधीमध्ये जर आपण त्याचा प्रक्रिया करून त्यात व्यवस्थित आपण फ्रीजमध्ये जर ठेवलं तर त्यापासून ती श्रीखंड असेल, आम्रखंड असेल, चांगल्या पद्धतीने तयार करता येतो. ताक करायचं म्हटलं तर घरच्या घरी तुम्ही ताक करू शकता. दह्यामध्ये थोडं पाणी टाकून, मीठ टाकून जर तुम्ही हलवलं, रवीना हलवा किंवा तुमच्या मिक्सर असेल, मिक्सरमध्ये हलवून तुम्ही ताक सुद्धा तुम्ही घरच्या घरी करू शकता. लस्सी असेल, लस्सीमध्ये काय आता तुम्ही दही घ्यायचं, दह्यात साखर टाकायची, कारण विलायची मिरची टाकली, एक नंबर तुम्हाला लस्सी सुद्धा तयार आहे. उसळून तयार लस्सी सुद्धा आपण तुम्ही गार थोडी गार झाली टेस्ट एकदम चांगला आहे.
आता जर पनीरची जी प्रोसेस असते, आता पनीरसाठी गाईचं दूध वापरायचं, म्हशीचं दूध वापरायचं, ती कशी असते याची प्रोसेस?
ऍक्च्युली कसं आहे, तुम्हाला पनीर किती फॅटचं लागणार आहे त्यानुसार, फॅटचं पनीर असेल तर तुम्हाला त्यामध्ये गाईचं दूध पहिले सेपरेशन करून घ्यायला लागतं, क्रीम काढून घ्यायला. त्यानंतर आपलं तुम्हाला किती फॅटचं दूध लागणार आणि टाकणार, त्यानुसार म्हशी दूध त्यामध्ये टाकायला. म्हशी दूध टाकल्याशिवाय पनीरला टेस्ट येत नाही. म्हशी दूध टाकून त्यामध्ये फॅट त्याचा चेक करावा लागतो. त्यानंतर मग ते दूध गरम करून घ्यायचं. दूध गरम करून उकळून घेतलं, 85 डिग्रीपर्यंत गरम करावं लागतं. त्यानंतर त्यातून दूध बाहेर काढायचं भांड्यात, त्यामध्ये ॲसिटिक ॲसिड असतं. तेव्हा घरच्या घरी जर तुम्ही करणार असेल तर त्याला लिंबू वगैरे, सायट्रिक ॲसिड वगैरे असेल ते तुम्ही बाजारात मिळते, ते त्यात मिळून तुम्ही पनीर तयार करू शकता.
लिंबू वगैरे जे असते, सायट्रिक ऍसिड.
पहिल्यांदा दूध फोडून घ्यायचं, त्यानंतर ते फडक्यात बांधून, फडक्यात बांधून त्या साच्यात घालून ती प्रेस करून त्यातून पाणी बाहेर टाकतं. साधारण ते 15-20 मिनिटामध्ये त्यातून पाणी बाहेर निघतं.
पूर्णपणे पाणी
पाणी निघाल्यानंतर ते साच्यामधून काढायची लागते, साध्या पाण्यात टाकायची. त्यानंतर परत ती 10-15 मिनिटं झाली की गार पाण्यामध्ये टाकायची. गार पाण्यामध्ये टाकली की आवळून होते, रस होते गार.
बरोबर.
त्यानंतर मग तुम्ही पनीर खाण्यासाठी योग्य असतो.
अच्छा, पनीरच्या बाबतीत जे आता आपल्याला प्रोसेस सांगितली, जे कसं जातं आपल्याला आता फॅटच्या बाबतीत जर विचार करायचा, म्हशीचं फॅट असेल किंवा गाईचं फॅट असेल, आपल्याला बऱ्यापैकी तफावत असते. हे जे वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्ही बनवता, याच्यासाठी जे दूध आहे ते दूध ऍक्च्युअली कसं आपलं घरचं प्रोडक्शन आहे किंवा बाहेरून तुम्ही संकलन करता?
आमचं संकलन मी पूर्वीपासून आमचं दूध संकलन.
अच्छा.
गाई म्हशीचं दूध डायरेक्टली शेतकऱ्यापासून आपण कलेक्शन करतो. कलेक्शन आल्यानंतर तिथं आपण हे प्रोडक्शन तयार करतो.
अच्छा, खरंच एक खूप चांगले उद्योजक आहेत सुनील माळी साहेब आणि गेले 8 ते 10 वर्षापासून ते डेअरी आणि डेअरीमध्ये जे वेगवेगळे प्रोडक्ट्स असतील ते प्रोडक्टची निर्मिती ते करतात आणि फक्त कवठेमहांकाळ तालुक्यात मर्यादित न राहता कवठेमहांकाळ सोडून जे आजूबाजूचे जे तालुके असतील त्या तालुक्यामध्ये सुद्धा स्वतःची एक मार्केटिंग चॅनल खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलाय आणि त्याच्या माध्यमातून वार्षिक बऱ्यापैकी उलाढाल ते त्यांच्या माध्यमातून करत असतात. तर सर, मी शेवटचा जाता जाता एक प्रश्न विचारतो. साधारण ज्यावेळेस आपण विचार करतो एखादा उद्योग जर आपल्याला स्थापन करायचा असेल किंवा एखादा उद्योग जर उभा करायचा असेल तर त्याचं आपल्याकडे बजेट असणं खूप महत्वाचं असतं. मग त्याच्यामध्ये साधारण वार्षिक तुमचा खर्च किती आहे, त्या खर्च सोडून तुम्हाला निव्वळ नफा किती होतो?
आम्ही डेअरी चालू करताना प्रथम तासगाव बँकेकडून आपण कर्ज घेतलं. त्याच्याकडून 50 लाख रुपये कर्ज घेतलं. त्यानंतर ही इमारत वगैरे उभारली, मशिनरी वगैरे खरेदी केली सगळं आणि त्यापासून ही आम्ही प्रोसेस करतो. त्यानंतर आम्ही आता मागच्या वर्षीच पंतप्रधान योजनेतून आम्हाला 21 लाख रुपयाचं स्कीममधून आम्हाला मंजूर झालं.
अच्छा, स्कीम मध्ये 33.5 लाख
रुपये 33.5 लाख रुपये आपण मशिनरी घेतल्या. त्यामध्ये पॅकिंग मशीन असेल, दही लावायला कॉटन असेल, खावभट्टी आमच्या पहिल्या लाकडावर होत्या, आता आम्ही गॅस ह्याच्यावरती केले.
गॅस.
3 वर्ष करून घेतलं. त्यामुळे 3 वरती लाख कमी लागते, त्याच्यावरचे खर्चही कमी झाला आमचा. आता पहिला खर्च जास्त होत होता, आता 3 वर चालू केल्यापासून आम्हाला खर्च कमी झाला.
आता आकड्यात जर सांगायला गेलो, सरासरी वार्षिक 10 लाख खर्च झाला आणि आपल्याला 20 लाख उत्पादन झालं, कारण की भविष्यामध्ये सुद्धा आमच्यासारखे युवा शिक्षित असतील किंवा त्यांना एखादा नवीन जर व्यवसाय उभा करायचा असेल तर सरासरी छोट्या स्मॉल स्केलवरती जर करायचं असेल तर सरासरी तुम्हाला वार्षिक खर्च किती होतो, त्याच्या माध्यमातून उत्पन्न किती होतं, निव्वळ नफा किती होतो, हे मला इन शॉर्ट सांगा.
साधारणतः ह्यात बघायला गेलं तर आपण 15 ते 20 टक्केपर्यंत आपल्याला प्रॉफिट राहते. सगळं आपण जर व्यवस्थित आपण तिथल्या तिथे जर ताळमेळ ठेवला आपण तरी 15 ते 20 टक्केपर्यंत आपल्या ह्या ठिकाणी आपण मार्जिन राहू शकतो.
म्हणजे बऱ्यापैकी मार्जिन.
हा, बरोबर.
आणि जर स्वतःची मार्केटिंग चेन जर डेव्हलप केलं तर अजून त्याच्यामध्ये वाढू शकतो.
वाढू शकतो.
नमस्कार, धन्यवाद. तर असे बरेचसे जे कृषी पदवीधर असतील किंवा जे इतर पदवीधर असतील की जे अजूनही सुशिक्षित बेरोजगार आहेत आणि त्यांना जर एखादा नवीन व्यवसाय जर उभा करायचा असेल आणि तोही शेतीशी निगडीत जर करायचा असेल तर असे बरेचसे पर्याय आहेत. त्याच्यातला एक महत्वाचा पर्याय म्हणजे दूध आणि दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि दुधामध्ये असे कित्येक पदार्थ आहेत ते माळी साहेब आता करू शकतात. इथे बघू शकता, श्रीखंड बासुंदी असे विविध प्रोडक्ट्स आहेत, ते स्वतः तयार करतात, स्वतः मार्केटिंग चेन डेव्हलप करतात आणि स्वतःच एक स्टॉल कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये शॉप आहे, त्या शॉपच्या माध्यमातून सुद्धा ते विक्री करतात. तर सर्व बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा. ज्याही बांधवाने अजूनही माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा.